नमस्कार बालमित्र हो, आज आपण माझ्या जीवनातील अविस्मरणीय क्षण यावरती सुंदर असा निबंध पाहणार आहोत. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या जीवनातील अविस्मरणीय क्षण म्हणजे रामबाग भोर येथे आयोजित केलेला राज्य पुरस्कार गाईड कॅम्प. राज्य पुरस्कार परीक्षानिमित्त मी व माझ्या मैत्रिणी तसेच आमच्या शिक्षिका सौ. संगीता बनकर मॅडम 4 दिवसांच्या कॅम्पसाठी गेलो होतो. या कॅम्पमधून आम्हाला खूप चांगले, गमतीशीर तसेच खूप काही शिकवणारे अनुभव मिळाले. आमच्या कॅम्पच्या पहिल्या दिवशी आम्ही खूप उत्सुक तसेच खूप घाबरलो देखील होतो, कारण हा आमचा पहिला गाईड कॅम्प होता. राज्य पुरस्कार परीक्षा देण्यासाठी आम्ही तेथे जाणार होतो. आमचा प्रवास हा STचा होता. आम्हाला प्रवास करण्याचा एक नवीन अनुभव मिळाला. कारण याआधी आम्ही मैत्रिणींनी कधीच असा एकत्र STचा प्रवास केला नव्हता. जसे आम्ही नीरा स्टेशनला गाडी बदलली तशी मनात एक वेगळीच भीती, हुरहुर आणि उत्सुकता देखील मनात वाढू लागली. पण जेव्हा आम्ही आमच्या कॅम्पच्या ठिकाणी पोहोचलो तेव्हा आम्हाला एक वेगळ्या परिसरात आल्यासारखे वाटले. अतिशय निसर्गरम्य परिसर, अगदी मनाला प्रसन्न करून टाकेल असे वातावरण तिथे होते. तिथे जेव्हा आम्ही गेलो तेव्हा प्रथम आम्ही आमच्या शाळेचे नाव नोंदवले व आमचे परीक्षा क्रमांक घेतले. मग तेथील शिक्षकांनी आम्हाला आमचा तंबू दाखवला. याआधी आम्ही कधीच तंबूमध्ये राहिलो नव्हतो, त्यामुळे खूप भीती वाटत होती. तंबूमध्ये राहायला मिळणार म्हणून एक वेगळाच आनंद होता. आम्हाला 2 तास विश्रांतीसाठी दिले व नंतर 4 वाजता आम्हाला राज्य पुरस्काराच्या लेखी परीक्षेसाठी बोलवण्यात आले. आम्ही लेखी परीक्षेत पूर्णपणे तयार होतो, कारण आमची तयारी शाळेत झालेली होती. लेखी परीक्षेचा अनुभव एक वेगळाच होता, कारण आम्ही परीक्षा निसर्गरम्य परिसरात खाली बसून एका बिनाभिंतीच्या शाळेत झाली. आम्हाला पेपर अगदी सोपे गेले. नंतर आम्ही आमच्या तंबूमध्ये गेलो, पण तिथे ध्वजारोहण करण्यात आले. ध्वजारोहण झाल्यावर आम्ही आमच्या तंबूच्या परिसरातील व तंबूची स्वच्छता केली. या सर्वांनी एक आगळावेगळा अनुभव म्हणजे जेवणाच्या आधी नाश्ता करण्याच्या वेळेचा तो अनुभव मी कधी विसरू शकणार नाही.
कारण तिथे सर्व शिक्षक जेवण वाढण्यासाठी असायचे व सर्व गाईडने आपल्या ताटवाटी घेऊन एका ओळीत थांबून जेवण घ्यायचे. दुसऱ्या दिवशी आमचे प्रात्यक्षिक होते. आमचे प्रॅक्टिकल्स देत असताना आम्ही खूप काही शिकलो. एक आगळी वेगळी शिस्त आम्ही शिकलो. वेळेवर काम करण्याची एक पद्धत आम्ही शिकलो. तिथले शिक्षक फार कडक होते. कॅम्पचे एक आगळे वेगळे वैशिष्ट्य म्हणजे आम्ही तिथे खूप लोकांशी भेटलो व मिळून मिसळून राहिलो. तेथील सहाय्यक शिक्षक सुद्धा सर्वांना खूप समजून घेत. सकाळी लवकर उठणे खरंच खूप अवघड होते, पण तो देखील एक चांगला अनुभव होता. शेवटच्या दिवशी कॅम्पमध्ये सर्व गाईडसाठी शेकोटी कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्यामध्ये गाईडने आपल्या संघाबरोबर स्वतःचा शालेय कार्यक्रम सादर करायचा होता. त्यामध्ये आम्ही एक विनोदी नाटक मी व माझी मैत्रीण यशोदा हिने अतिशय उत्कृष्टपणे सादर करून सर्व गाईड आणि गाईड कॅप्टनची मते जिंकून घेतली. तसेच आमच्या नाटकाला वन्स मोर देखील मिळवले. त्याचबरोबर आम्ही एक समूहगीत देखील सादर केले, ते म्हणजे. बंदे हैं हम उसके, हम पे किसका जोर, उम्मीदों के सूरज निकले चारों ओर. या गाण्याने सर्वांना भारावून टाकले. तिथे विविध प्रकारचे नृत्य, गाणी, विनोद झाले व आम्ही शेकोटी कार्यक्रमाचा अगदी उत्साहाने त्याची मजा घेतली व नंतर रात्री 1 वाजेपर्यंत गाण्याच्या भेंड्या खेळत होतो. तो दिवस माझ्या जीवनातील अविस्मरणीय क्षण होता. आम्ही खूप मजा मस्ती केली. या गाईड कॅम्पने आमच्या जीवनाला एक वेगळेच वळण दिले आहे. आम्ही या कॅम्पमध्ये अनेक प्रसंगांना सामोरे गेलो आणि त्या प्रत्येक प्रसंगाने आम्हाला एक नवीन गोष्ट शिकवली. आम्ही आमच्या कुटुंबापासून दूर राहिलो. आम्ही एक कुटुंबासारखे 4 दिवस मिळून मिसळून राहिलो. येथील गाईड विभाग प्रमुख जाधव मॅडम होत्या, पण तसेच प्रेमळ देखील होत्या. त्या मॅडमनी आम्हाला खूप काही गोष्टी शिकवल्या. त्यांनी आम्हाला शिस्त लावली, वेळेचे पालन करायला शिकवले. मुलगी स्वतःची रक्षण कसे करावे व अतिशय बोल्ड राहावे हे शिकवले. बघ किती वेळ जातो. ते आमच्यासाठी एक आदर्श आहेत. कॅम्पमध्ये जवळजवळ 150 गाईड व त्यांच्यासोबत त्यांचे कॅप्टन देखील होते. त्या सर्वजणी अतिशय प्रेमळ व चांगल्या होत्या. तेथील काही जणांची आमची खूप चांगली मैत्री झाली. त्यातून माझ्या मैत्रिणी म्हणजेच वैष्णवी, साक्षी, प्राजक्ता आणि काही अजून सुद्धा. आम्ही सर्वजण एकमेकींना आमचे प्रॅक्टिकल्स करण्यात मदत करीत असू. एकमेकींना समजून घेत असू.
आमचे रात्रीचे जेवण झाल्यावर आम्ही पुढच्या दिवसाची तयारी करत असू. तसेच मैत्रिणीसोबत रात्री 11 वाजेपर्यंत गप्पा गाणी करत असू. भुतांच्या गोष्टी सांगून एकमेकींना घाबरत असू. एकमेकींची टिंगल करत असू. आम्ही एक गोष्ट शिकलो ती म्हणजे गाईडच्या जेवणात शिस्त आणि वेळेचे पालन असलेच पाहिजे. आम्हाला या कॅम्पमधून एक आगळावेगळा अनुभव मिळाला, जो मी कधीच विसरू शकणार नाही. कॅम्पमध्ये रोज सकाळी तंबू सजावट ही स्पर्धा असायची. त्यासाठी प्रथम सोपान, द्वितीय सोपान आणि तृतीय सोपान यामधील विविध प्रकारच्या गाठी बांधण्या करून आम्ही आमच्या तंबूची सजावट करत असू. भोरमध्ये अतिशय कडाक्याची थंडी होती. त्यामुळे तंबूमध्ये संध्याकाळी राहणे अतिशय कठीण होते. या गाईडमध्ये आम्ही एक सक्षम, शिस्तप्रिय व वेळेचे पालन करणारे असे गाईडचे एक नवीन कुटुंब तयार केले होते. ते मी कधीही विसरू शकणार नाही. धन्यवाद मित्र हो. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.